नियमित वाचनाने ज्ञान वाढते. विद्यार्थ्यांनी वाचनालयात उपलब्ध असलेल्या पुस्तकाचे वाचन करावे व वाचन संस्कृती वाढणे गरजेचे आहे असे प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांनी व्यक्त केले. साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रंथ प्रदर्शन व मान्यवरांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे उपस्थित होते. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन डॉ पाटील यांच्या हस्ते झाले. त्यांनी वाचनालयात दर्जेदार पुस्तकांची संख्या व दुर्मिळ ग्रंथ पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. आजच्या प्रचंड स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी वाचनाकडे वळणे अत्यंत आवश्यक आहे. वाचनासोबतच नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करणे ही आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा ग्रंथ भेट देऊन ग्रंथालयाचे अध्यक्ष ओंकारसिंह ठाकूर, उपाध्यक्ष व्यंकटराव मुळे, सचिव एम जे पांचाळ, सदस्य टी एन पांचाळ, सदस्य चंद्रकांत टाकळकर आदींनी ग्रंथ भेट देऊन सत्कार केला. या कार्यक्रमात संजय गव्हाणे, बाळासाहेब उगले, DEVGIRI EXPRESSचे संपादक अतुल शहाणे, पत्रकार दौलतराव भोसले, पत्रकार संपत्त तेली यांच्यासह पत्रकार, नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक व्यंकटराव मुळे यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ग्रंथपाल सतीश टाकळकर यांनी मानले. मराठवाड्यातील ताज्या बातम्या व घडामोडीसाठी आमचे चॅनल DEVGIRI EXPRESS नक्की सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.